व्यास पब्लिकेशन हाऊस प्रकाशित ग्रामदेवतांचे ठाणे या पुस्तकांचा प्रकाशन सोहळा नुकताच संपन्न झाला. प्राचार्य डॉक्टर विजय अनंत कुलकर्णी लिखित या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पार पडला. विद्याप्रसारक मंडळातील महाविद्यालय संकुलातील पाणिनी सभागृहामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. पुरातत्वशास्त्र आणि भारतीय विद्यातज्ञ शुभांगना अत्रे, त्याचबरोबर स्वागताध्यक्ष डॉक्टर विजय बेडेकर, तसेच प्रकाशक संचालक व्यास पब्लिकेशन हाऊसचे निलेश वसंत गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रकाशन सोहळा संपन्न झाला. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी वर्ग आणि मान्यवर मंडळी येथे उपस्थित होते. अशा प्रकारे व्यास क्रिएशन प्रस्तुत ग्रामदेवतांचे ठाणे या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा ठाण्यातील जोशी बेडेकर महाविद्यालयातील पाणिनी सभागृहामध्ये संपन्न झाला.
मी प्राचार्य डॉक्टर विजय कुलकर्णी ठाण्यातलाच आहे आणि ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये ज्या ग्रामदेवता आहेत त्या ग्रामदेवतांचा हा वसा आणि वारसा पुस्तकरूपाने जतन व्हावा, पुढे जावा ह्यासाठी हे पुस्तक लिहिलेलं आहे. ठाण्याच्या इतिहासावर विविध लेखन झाले, परंतु ग्रामदेवतांवर फारसं लेखन नाही. ही उणीव भरून काढण्याचा हा एक अल्पसा प्रयत्न मी केला. हे संकलन आहे, हा मौखिक इतिहास आहे, ओरल हिस्ट्री म्हणतात त्याला, तो आहे. आणि सुमारे म्हणजे गावदेवी, जरीमरी, साती आसरा अशा पंच्याऐंशी ग्रामदेवतांचे उल्लेख ह्याच्यात आहेत आणि पंधरा पुरुष ग्रामदेव म्हणजे बामणदेव किंवा धर्मात्या, देवचौट्या अशा वेगवेगळ्या ग्रामदेवतां पुरुष देवतांचे उल्लेख ह्याच्यात आहे. आणि ठाण्याच्या इतिहास लेखनामध्ये एक भर असावी किंवा एक समृद्धी यावी यासाठी हा एक अल्पसा प्रयत्न मी केलेला आहे.
तर जसं शुभांगना अत्रे म्हणाल्या की हे प्रादेशिक इतिहास असतो, राष्ट्रीय इतिहास असतो, प्रादेशिक इतिहास असतो, स्थानिक इतिहास असतो, तसं यांनी हा स्थानिक इतिहासचं एक डॉक्युमेंट तयार केलेला आहे, एक दस्तावेज तयार केलेला आहे आणि तो फील्डवर्क करून केलेला आहे. प्रत्यक्ष त्या त्या ठिकाणी त्यांनी भेट देऊन त्याची माहिती घेऊन, लोकांच्या आसपासच्या लोकांची मुलाखत वगैरे घेऊन अशा तऱ्हेनं त्यांनी, आणि त्यांचा मूर्तिशास्त्रावरचा सुद्धा त्यांचा अभ्यास आहे. तर अशा तऱ्हेचं काम करणं हे याला खूप चिकाटी लागते आणि संशोधनाची एक दृष्टी लागते आणि ती सगळी संकलित माहिती ही अतिशय व्यवस्थित सुव्यवस्थितपणे, जसं आपण म्हटलं की इतिहास लेखनशास्त्राच्या तत्वानुसार ते लिहिलेलं आहे. हे.
आज ग्रामदेवतांचे ठाणे हे पुस्तक प्रकाशित करत असताना अगदी अत्यानंद होतो आहे. हे मी माझं भाग्य समजतो की ठाण्यातल्या ग्रामदेवतांवर जे पुस्तक प्रकाशित होतं आहे हे डॉक्टर प्राध्यापक प्राचार्य विजय कुलकर्णी यांनी लिहिलेलं आहे आणि ते प्रकाशित करण्याचं भाग्य व्यास पब्लिकेशन हाऊसला मिळालं आणि वितरण व्यास क्रिएशनला करायला मिळालं. ह्याच्यातच आमचं भाग्य आहे, कारण मी मूळ ठाणेकर, जन्मापासून ठाणेकर आणि ठाण्यातल्या ह्या देवतांबद्दल मला कायमच काही ग्रामदेवतांबद्दल कुतूहल होतं, ह्यांची नावांबद्दल कुतूहल होतं आणि नेहमीच वेगवेगळ्या मंदिरात वगैरे जात असताना जरी मरी आई, मरी आईचं मंदिर, सातारा साती आसरा मंदिर किंवा अशी वाघजाई मंदिर, अशी वेगवेगळी नावं घेत असताना हे नेमकं का नाव पडलं असेल, तर मग नेमकं हे पुस्तकच आमच्याकडे आलं. हे पुस्तकात ह्या सगळ्या रूढी परंपरा ही नावांची प नेमकं कशी पडली ह्याच्याबद्दलची सविस्तर माहिती यातून मिळते. ठाणे परिसरातील सर्व मंदिरं आणि त्याची परंपरा यातून हे पुस्तक छानपैकी साकारलेलं आहे. समस्त ठाणेकरांसाठी एक एक आगळं वेगळं ऐवज या निमित्ताने उपलब्ध करून देण्यात व्यास क्रिएशनला निश्चितच आनंद आहे.